अलका चव्हाण समेळ यांचे जलसमाधी आंदोलन स्थगित, न्याय न मिळाल्यास आत्महत्येचा इशारा. पंचतारांकित सॉल्ट हॉटेलच्या मालकाने त्यांच्या जागेत बंधारा बांधून नैसर्गिक पाणी अडवल्याने खालापूर तालुक्यातील शेतकरी अलका चव्हाण समेळ यांच्या संपूर्ण शेतीचे 2 वर्ष नुकसान होत आहे. प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून प्रसंगी उपोषण करूनही शासन दरबारी न्याय मिळत नसल्याने स्वातंत्र्यदिनी जलसमाधी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. प्रशासनाने 8 दिवसात न्याय देण्याचे आश्वासन दिल्याने अलका चव्हाण समेळ यांनी आंदोलन स्थगित केले. प्रशासनाने मध्यस्थी करून 8 दिवसात प्रांत कार्यालयात या संदर्भात न्यायिक भूमिकेसाठी बैठक घेऊन आपणास न्याय देण्यात येईल असे आश्वासन अप्पर तहसीलदार नीता कदम यांनी दिल्याने चव्हाण यांनी आपले जलसमाधी आंदोलन स्थगित केले आहे. मुख्यमंत्री सक्षम अशा लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडणार का, असा प्रश्न चव्हाण यांनी यावेळी बोलताना उपस्थित केला.
प्रामुख्याने माझ्या शेतातलं पाणी पूर्ण गेलं पाहिजे, माझी झालेली नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण नुसती नुकसान भरपाई नकोय मला, माझ्या शेतातलं पाणी गेलं पाहिजे. आणि माझ्या पहिलं आणि माझ्या शेतातलं पाणी जायला सेपरेट रस्ता असायला पाहिजे. आणि ह्या गोष्टीबद्दल, कायदा मोडण्याबद्दल जर तुम्ही माझ्यावर केस करत असाल तर तशी समोरच्या माणसाची संपत्ती त्याचा रुतबा न बघता त्याच्यावर झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. कायदेशीर कारवाई. जर मी हे तलाव असा बांधला असता आणि मी जर तो कोणाचं तरी शेती पाण्याखाली घालवली असती, माझ्यावर जी कारवाई झाली असती तीच कारवाई आहुजांवर झाली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. कायद्याप्रमाणे, कायद्याच्या बाहेर जाऊन काहीच करू नका, कायद्याप्रमाणे कारवाई करा. आज मी जलसमाधी घेणार होते, परंतु आता त्या तहसीलदार मॅडम आल्या, ट्रेनी तहसीलदार, त्यांनी लिहून दिले की 8 दिवसामध्ये तुमचं ह्याच्यावर सुनावणी होईल, आम्ही तारीख लावू, बैठक करू, जे काय असेल त्यांच्या ह्याच्यामध्ये त्याप्रमाणे ते करतील. माझा संबंध फक्त माझा प्रॉब्लेम सुटण्याशी आहे. मला माझी शेती पाण्याखाली घालवायची नाही आहे. हे शेवटचं असायला पाहिजे हे वर्ष नुकसान झालेलं. आणि जे त्यांनी जाणीवपूर्वक नुकसान केलेलं आहे ते नुकसानाची सगळ्याची भरपाई मिळाली पाहिजे मला.
खालापूर तालुक्यातील शेतकरी चव्हाण कुटुंबियांना धनदांडग्याकडून शेती करण्यास त्रास दिला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नैसर्गिकरित्या वाहून येणारे पाणी अडवल्याने चव्हाण यांच्या शेतात पाणी थांबण्यास सुरुवात होऊन त्यांच्या भातशेतीचे नुकसान होत आहे. यावेळी चव्हाण यांनी अहुजा यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.